युनिव्हर्सिटीचा विचार करून मी असं सांगतो की तुम्हाला या कॉलेजला कोणीही ऍडमिशन घेऊ नका. ओके.
आमचा निखिल, ही आमचा निखिल मुंडे, पोरींच्या मनावर राज करणारा. कसा लाज होतोय बघा सकाळ सकाळ.
सगळ्यांनी सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.
हा Okay done. चला मित्रांनो, आपण आता निघालो कॉलेजला. चला, हे आमचे राम चव्हाण, दाखव तोंड तुझं. हां, हे काही चला मग.
मेरे घर पे चलो चलो सीधे चलो उधर.
तर मित्रांनो, आपण पोहोचलो आता आपल्या कॉलेजला. चला, आपल्या एंट्री करू मध्ये मस्तपैकी. अहो काही मामा कसे बसलेत बघा उगा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मग मामा, मित्रांनो, आता आपण आलो पार्किंग पशी. त्या पार्किंगला काळं कुत्रं दिसेना कोणी, जाऊ दे, आपण आला. चला, एंट्री गेट आपलं बघा. हे दलिंदर कॉलेज आपलं सगळ्यात.
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं.
दलिंदर कॉलेजला लावलेत नारळाचं झाड, बघू आपण. तर मित्रांनो, आपण आला हो का इथं कॉलेजला. हो काय बघून घ्या, कधी बघितलं नसेल तर कॉलेज आपलं. ज्यांना ॲडमिशन त्यांनी घ्या, फक्त बॅकलॉग पडू देऊ नका, नाही तर मग लागले आपले सगळ्या आयुष्याचे.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आपलं हे एंट्रन्स. कॉलेजमध्ये कोणी आहे का बघू आता. आज आहे प्र प्रजासत्ताक दिन. मित्रांनो, आज प्रजासत्ताक दिनानिमित्त त्यांना हे आपले गांधीजी, त्यांच्या फोटोला हात हार चढवला आहे. आणि इथं मस्त.
Two hours later.
मित्रांनो, आपण आला कॉलेजला, पण कॉलेज काही बंद दिसालय म्हणलं आज थोडं लय. मित्रांनो, पेपर आहे उद्या आणि अजून हॉल तिकीट नाहीत. हे आपल्या युनिव्हर्सिटीचे वांदे झालेत. आपली युनिव्हर्सिटी आहे डिबा D.batu UNIVERSITY. तर मित्रांनो, कधीच ॲडमिशन घेऊन आहे ह्या युनिव्हर्सिटीला, कधीच कधीच आयुष्याचे सगळे लागतेच तुम्हाला, आधीच सांगतो बघा. चला मित्रांनो, अजून तुम्हाला उद्या आपले पेपर येतं, उद्या तुम्हाला पोरायचे सगळ्याचे अनुभव सांगतो, मग तुम्ही ठरवा ॲडमिशन घ्यायचं आहे का नाही. चला उद्या बघू. हे आमचे राम चव्हाण आणि हे एन एम शेठ निखिल मुंडे. मित्रांनो, तू राम, तुझा अनुभव सांग.
माझा अनुभव असा आहे,
तुमचे किती उडाले तर होते?
माझं पॅनल
तो क्या नाचू मैं?
फर्स्ट इयरला, सेकंड इयर, थर्ड सेकंड इयरला पण रेमिडियलची अशी कृपा झाली तेव्हा आम्ही कुठं आता ऑल क्लिअर झालो.
ह ह ह
Off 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 off.
आणि सध्या आमचा डीबाटोआ युनिव्हर्सिटीच्या आशीर्वादाने एकही बॅक विषय नाही आहे, ऑल क्लिअर आहेत.
मग आता आता येणाऱ्या पिढीने घ्यावं का नाही युनिव्हर्सिटीला ॲडमिशन?
ह्या कॉलेजला ह्या कॉलेजला आणि युनिव्हर्सिटीचा विचार करून मी असं सांगतो की तुम्हाला ह्या कॉलेजला कुणीही ॲडमिशन घेऊ नका.
त्यांच्या आयुष्याचे लागतात का नाही, मला एवढं सांगा. हो.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे. उस दिन मुझे याद करना, मैं पहुंच जाऊंगा.
Okay done. N M शेट, तुमचा अनुभव. एन एम शेट, एन एम शेट, एक तरी एक तरी एन एम शेट तुमच्या आयुष्याचं लागतील बरं का मग.
ती पळायला टाकल तसंच पळायला टाकल असं.
बोलले भाग रहे, दौड रहे बच्चा, डर गया डर गया.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते.
मित्रांनो, हे आहे आपलं कॅन्टीन. ह्या कॅन्टीनमध्ये सगळ्यात जास्त जोडपे इथं बसतात, पण आज अं, सध्या बंद असल्यामुळे तुम्हाला दाखवले असते. चला मग आज.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मित्रांनो, हेच आपलं कॅन्टीन की कॅन्टीनमध्ये रटावून भांडणं झालते. तुम्हाला भांडणं दाखवतो, पोरं पोरीचे भांडणं रटावून होते. हे आपलं कॅन्टीन. मित्रांनो, कॅन्टीन बसून हा नंबर एक व्ह्यू, महाग शीतळ असल्यामुळं नंबर एक खदाना व्ह्यू आहे. कधी चोवीस तास सेवा असते यांच्याकडं. दस्तूर, काय सेवा आहे दस्तूर?
नेमकं कशा सेवा आहे?
दस्तूर,
नंतर बोलू.
कायची
अंडभात.
काय सेवा आहे दस्तूर?
चहा नाश्ता का?
चहा नाश्ता ना. पोरं पोरं काय म्हणलं बघ हे.
रामभाऊ आहेत ते, त्यांचं काही खरं नसतंय.
असं आहे का?
ते काय म्हणलं तेच खरं असतंय त्यांचं.
<laughs>
पण त्यांचं काही खरं नाही, ते म्हणलं ते खरं आहे.